आमखेडा भागात रात्रीतून प्रकटली हनुमान मूर्ती, पोलीस बंदोबस्तात जमा, गावात तणावपूर्ण शांतता. सोयगाव ST बस आगारच्या समोरील न्यू रामकृष्ण नगर आमखेडा येथील प्लॉटिंगच्या मोकळ्या जागेत बुधवार दिनांक 17 रोजी अज्ञात भक्तांनी हनुमान मूर्ती आणून ठेवल्यानं या भागात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. पोलीस व प्रशासनानं तत्काळ भेट घेत जमावाला कायदेशीर परवानगी देऊन नंतर मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचं समजावून सांगत मूर्ती पोलिसात जमा करण्यात आली आहे. या घटनेनंतर गावात तणावपूर्ण शांतता आहे. सोयगाव बनोटी राज्य रस्ता क्रमांक 24 वरील ST बस आगारासमोरील न्यू रामकृष्ण नगर इथं बुधवारच्या रात्री काही अज्ञात भक्तांनी हनुमान मूर्ती आणून बसवली होती. बघता बघता सकाळपासून इथं भक्तांची दर्शनासाठी रांग लागली होती. पोलीस व प्रशासनास याची माहिती मिळताच सोयगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार बहुरी व तलाठी महेंद्र वारकड तसेच पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर हे फौजफाटा घेऊन दाखल झाले. उपस्थितांना त्यांनी मूर्ती बसवण्यासाठी प्रशासनाची परवानगी नसल्यानं ही मूर्ती येथून उचलून जमा करण्याची विनंती केली. परवानगीनंतर पुन्हा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी असं म्हटलं होतं. दरम्यान ही मूर्ती सायंकाळी पोलिसांनी मूर्ती पोलीस बंदोबस्तात जमा केली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक गजानन आरेकर, दांडगे बारी आदींनी केली.